kurukshetra युद्ध नेमकं होतं तरी कोणाचं आणि ते कशासाठी लढलं गेलं? वरवर पाहता दिसणारं चित्र असं दिसतं की kurukshetraवर कौरव आणि पांडव यांनी एकमेकाशी युद्ध केलं आणि त्यामध्ये पांडव विजयी झाले, कौरव पराभूत झाले आणि duryodhanaसह सगळेच्या सगळे कौरव मारले गेले. आणि पांडव विजयी झाल्यानंतर त्यांना हस्तिनापूरचं सिंहासन प्राप्त झालं. म्हणजे हे युद्ध राज्य प्राप्त करण्यासाठी खेळलं गेलेलं, लढलं गेलेलं युद्ध होतं, हे दिसणारं चित्र. पण हे चित्र पूर्ण सत्य सांगत नाही, तर ते अर्धसत्य सांगतं. या युद्धामध्ये कौरव मारले गेले, पराभूत झाले हे खरं, पण पांडव फक्त स्वतःच्या बळावर हे युद्ध लढत होते आणि त्यांनी स्वतःच्या बळावर, शौर्यावर या युद्धामध्ये लढून विजय प्राप्त केला हे मात्र अर्धसत्य आहे. कारण पांडवांच्या बाजूनं प्रत्यक्ष भगवान shrikrishna या युद्धामध्ये लढत होते. ते फक्त अर्जुनाचं सारथ्य करत नव्हते, तर या युद्धामध्ये ते प्रत्यक्ष लढत सुद्धा होते. अर्थात भगवान shrikrishnaंनी सुरुवातीलाच युद्धाच्या सांगितलेलं होतं की मी युद्धामध्ये हातामध्ये शस्त्र घेणार नाही, न धरी शस्त्र करी, अशी त्यांची प्रतिज्ञा होती आणि त्याप्रमाणे त्यांनी हातामध्ये शस्त्र घेतलं सुद्धा नाही. पण प्रत्यक्ष शस्त्र हातामध्ये न घेता सुद्धा त्यांनी शस्त्राला सुद्धा नामोहरम करेल असं एक अत्यंत प्रभावी अस्त्र या युद्धामध्ये वापरलं. ते म्हणजे त्यांच्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचं आणि त्यांच्या नियोजन कौशल्याचं. भगवान shrikrishnaंच्या नियोजनाप्रमाणेच पांडव या युद्धामध्ये लढत होते आणि आणि त्यांनी जो विजय मिळवला तो भगवान shrikrishnaच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि त्यांच्या नियोजनबद्ध युद्ध कौशल्यानं जे त्यांनी नियोजन केलेलं होतं त्या कौशल्याप्रमाणे या युद्धामध्ये लढून पांडवांनी विजय संपादन केला. खरं तर भगवान shrikrishnaंनी <clears throat> या युद्धामध्ये लढून त्यांना काही राज्यप्राप्ती करायची नव्हती. त्यांचे युद्ध त्यांचे हेतू वेगळे होते आणि त्या विशिष्ट हेतूंच्या पूर्तीसाठी भगवान shrikrishna पांडवांना जणू कळसूत्री बाहुल्याप्रमाणे वापरीत होते, नाचवीत होते आणि पांडवांना अशा प्रकारे सोंगट्याप्रमाणे पटावरील नाचवण्याचं, त्यांना खेळवण्याचं.
हा जो भाग आहे तो भगवान श्रीकृष्णांनी खूप पूर्वीपासून सुरू केलेला होता. म्हणजे kurukshetraवरील युद्धाची जी योजना आहे ती भगवान श्रीकृष्णांनी <clears throat> खूप आधीपासूनच केलेली होती आणि त्यांचे हेतू मात्र वेगळे होते. ते काय होते ते आपण पुढं पाहूच. भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा त्यांची आणि पांडवांची पहिली भेट झाली त्यावेळपासूनच पांडवांना arjun, bhim, नकुल, सहदेव, युधिष्ठिर यांना आपल्या हातातील सोंगट्याप्रमाणे, कळसूत्री बावल्याप्रमाणे नाचवायला सुरुवात केलेली होती. धृतराष्ट्राने ज्यावेळी पांडवांना इंद्रप्रस्थाचं राज्य दिलं तेव्हा खांडववन दहन प्रसंगी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला हे दहन करण्यासाठी मदत केली आणि त्याचवेळी तिथून पळून जात असलेल्या मयासुराला त्यांनी जीवदान दिलं आणि त्याच्याकडून त्याच्या मदतीनं त्यांनी इंद्रप्रस्थ नगरी वसवून घेतली, मयसभेची सुद्धा उभारणी करून घेतली. आणि त्यानंतर पुढं जेव्हा राजसूय यज्ञ करण्याचं ठरलं, जेव्हा पांडवांनी असं ठरवलं की राजसूय यज्ञ करायचा, त्यावेळी या यु राजसूय यज्ञामध्ये सगळ्यात मोठा अडथळा मगध सम्राट jarasandhaचा येणार हे भगवान श्रीकृष्णांनी ओळखलं आणि jarasandhaचा अंत करण्यासाठी त्यांनी भीमाकरवी मगध सम्राट jarasandhaचा अंत केला द्वंद्व युद्धामध्ये आणि त्यानंतर राजसूय यज्ञ निर्वेदपणे पार पडला. आता jarasandhaचा अंत करण्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी आपल्या एका जुन्या शत्रूवर सूड सुद्धा उगवला, कारण मथुरा सोडून यादवांना श्रीकृष्णाला दूर समुद्राकाठी द्वारका वसवावी लागलेली होती ती jarasandhaच्या भीतीमुळं, आणि jarasandhaचा पराभव सैन्यबळाच्या साह्यानं आपणाला करता येणार नाही हे भगवान श्रीकृष्णांनी फार पूर्वीच ओळखलेलं होतं. पण आता त्यांनी भीमाकरवी द्वंद्व युद्धामध्ये, मल्लयुद्धामध्ये jarasandhaला पराभूत करून त्याचा वध केला आणि jarasandhaवर सूड सुद्धा घेतला. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी स्वतःचा हेतू सुद्धा पूर्ण करून घेतला की आपल्या शत्रूवर सूड घेणं हा त्यांचा हेतू या ठिकाणी त्यांनी पूर्ण करून घेतला. त्यानंतर खरं तर पांडवांना निर्वेदपणे इंद्रप्रस्थाचं राज्य करता आलं असतं, पण दुर्दैवानं म्हणा, पांडवांच्या चुकामुळं म्हणा, युधिष्ठिराच्या चुकामुळं म्हणा, पुढं द्यूत सभेमध्ये युधिष्ठिरानं जे काही मिळवलेलं होतं पांडवांनी आतापर्यंत ते सगळंच्या सगळं त्यानं राजवैभव तो हरून बसला. draupadi चं वस्त्रहरण झालं. वस्त्रहरण प्रसंगी shrikrishna नं तिची लज्जारक्षण करण्यासाठी मदत केली आणि त्यानंतर पांडवांना वनवास, अज्ञातवास या सर्व प्रसंगामधून जावं लागलं. त्या सर्व ठिकाणी भगवान shrikrishna त्यांना मदत करत होते. जेव्हा जेव्हा गरज पडेल, जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा भगवान shrikrishna त्यांना मदत करत होते. पण ज्यावेळी अज्ञातवास संपला आणि आता kurukshetra वर युद्ध अटळ आहे ही गोष्ट स्पष्ट झाली, त्यावेळी भगवान shrikrishna नी या युद्धाची पूर्वतयारी करायला, या युद्धाचं नियोजन करायला अगदी बारकाईनं सुरुवात केली. त्यांनी भीमाला त्याची प्रथम पत्नी हिडिंबा हिला भेटण्यासाठी पाठवलं. उद्देश हा होता की हिडिंबा आणि bhim यांचा पुत्र घटोत्कच याला त्याच्या राक्षस सेनेसह पांडवांच्या मदतीला बोलावणं आणि त्याप्रमाणे bhim हिडिंबवनामध्ये गेला आणि घटोत्कचाला त्यानं आपल्या मदतीला येण्यासाठी आवाहन दिलं आवाहन केलं आणि त्याप्रमाणे घटोत्कच पुढं kurukshetra युद्धामध्ये पांडवांच्या बाजूनं युद्ध करण्यासाठी आला सुद्धा आणि त्याचा उपयोग खूप झाला. कारण घटोत्कच युद्धामध्ये उतरल्यानंतर त्याचा अंत करण्यासाठी कर्णाला त्याला जे इंद्रानं अजेय असं अस्त्र दिलेलं होतं ते अस्त्र कर्णानं घटोत्कचाचा अंत करण्यासाठी वापरलं. खरं तर हे अस्त्र इंद्रानं दिलेलं दिव्य अस्त्र कर्णानं खास करून अर्जुनाचा वध करण्यासाठी राखून ठेवलेलं होतं. पण आता घटोत्कचाचा अंत करण्यासाठी हे अस्त्र वापरल्यामुळं खऱ्या अर्थी कर्ण निशस्त्र झाला. कवचकुंडल तो आधीच इंद्राला देऊन बसलेला होता. त्यामुळं कर्णाचा एक मोठा अस्त्र असं घटोत्कचासाठी वापरायला लावून कृष्णानं अर्जुनाला अधिकच सुरक्षित करून घेतलं. पण कर्णाच्या बाबतीत तर कृष्णानं या आधीच एक खूप मोठी अशी काळजी घेतलेली होती, खूप मोठी चाल खेळलेली होती. त्यानं कर्णाला त्याचं जन्मरहस्य सांगितलेलं होतं आणि एवढंच नव्हे, त्यानं स्वतः तर ते जन्मरहस्य त्याला सांगितलंच, शिवाय kunti ला कर्णाच्या भेटीसाठी पाठवून तिच्या करवीसुद्धा कर्णाला त्याचं जन्मरहस्य सांगायला लावलं आणि त्या असं कर्णाला त्यानं दुभंगलेलं, मनानं दुभंगलेलं करून ठेवलं. युद्ध सुरू होण्यापूर्वीच कर्ण पराभूत होऊन बसला. मनानं दुभंगलेला कर्ण पुढं युद्धामध्ये उतरला आणि अर्जुनाकडून पराभूत सुद्धा झाला. पण हे सगळं करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना हे नियोजन करत राहावं लागलेलं होतं आणि त्याप्रमाणे ते नियोजन करत होते. हे नियोजन पुढं त्यांनी आणखी वेगळ्या प्रकारे केलेलं होतं की arjun जेव्हा जयद्रथ वध करण्यासाठी हतबल ठरतोय असं दिसू लागलं तेव्हा ढगांच्या आच्छादनाआड सूर्य घालून थोडा काळ तात्पुरता सूर्यास्त झालेला आहे असा आभास निर्माण करून त्यांनी जयद्रथाला रणभूमीवर प्रकट व्हायला लावलं आणि तो जयद्रथ पुढं आल्यानंतर सूर्य पुन्हा एकदा दिसू लागला आणि अर्जुनानं जयद्रथाचा वध केला. असं अनेक प्रसंगी अनेक प्रसंगी भगवान shrikrishna पांडवांना मदत करत राहिले आणि नियोजन युद्धाचं करत राहिले. पुढं कर्ण अर्जुनाकडून मारला गेला कारण तो आधीच दुभंगलेला होता आणि मग कर्ण पडला, शल्य पडला आणि त्यानंतर मग duryodhan आच्या मांडीवर गदेचा प्रहार करण्यासाठी जे भीमाला त्यांनी प्रवृत्त केलं ते सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या प्रेरणेनंच भीमानं duryodhan आच्या मांडीवर गदेचा प्रहार केला आणि duryodhan आचा अंत झाला. आता युद्ध संपलं आहे असं जवळजवळ सिद्ध होत होतं. पण त्याचवेळी त्या रात्रीच युद्धाच्या अठराव्या दिवशीच्या अठराव्या रात्री ashwathama नं पांडवांची शिबिरं जाळली, त्यांचे पाच पुत्र मारले. आणि मग एवढंच नव्हे तर कहर म्हणजे ashwathama नं उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्र सुद्धा सोडलं आणि तिच्या गर्भातील जे बालक अजून जन्मालाच आलेलं नव्हतं त्या बालकाचा मृत्यू सुद्धा झाला. पण पण भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळं उत्तरेच्या गर्भातील या मृत बालकाला त्यांनी जीवदान दिलं आणि तो परीक्षित म्हणजे पांडवांचा वंश तर किमान चालू राहिला. आणि मग सगळंच युद्ध संपल्यानंतर त्यांनी ashwathama च्या कपाळावरील दिव्यमणी काढून घेतला आणि त्याला शाप देऊन वनामध्ये हाकलून दिलं. आणि मग आता मात्र युद्ध संपलं. आणि हे युद्ध संपल्यानंतर जेव्हा पांडव धृतराष्ट्राच्या भेटीसाठी जाणार असं ठरलं तेव्हा श्रीकृष्णांनी चाणाक्षपणे हे ओळखलं की dhritarashtra भीमाला कुठल्या ना कुठल्या प्रकारे मारणार, कुठल्या ना कुठल्या प्रकारे भीमाचा वध करण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा त्या भेटीसाठी गेल्यानंतर श्रीकृष्णांनी धृतराष्ट्रापुढं भीमाचा पुतळा उभा केला आणि या पुतळ्याला मिठीत घेऊन धृतराष्ट्रानं त्याला चिरडून टाकलं. आणि जेव्हा धृतराष्ट्राचा हा राग शांत झाला तेव्हा त्यांनी भीमाला धृतराष्ट्राच्या भेटीसाठी त्याच्यासमोर उभं केलं. आणि मग शेवटी हे युद्ध संपलं. सिंहासन, हस्तिनापूरचं सिंहासन पांडवांना मिळालं. पण हे सगळं मिळवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना या युद्धामध्ये पांडवांची सतत मदत करावी लागली. आणि मग शेवटी हे युद्ध आता संपल्यानंतर gandhari नं भगवान श्रीकृष्णांना अत्यंत योग्य प्रकारे, खरं तर म्हट म्हणायला पाहिजे की भगवान श्रीकृष्णांना या युद्धासाठी जबाब जबाबदार धरलं आणि त्यांना शाप दिला. तो शाप त्यांनी आपल्या माती घेतला सुद्धा. आणि मग अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना विजय मिळवून दिला. पण ह्या विजय मिळवून देण्यामध्ये भगवान श्रीकृष्णांना काय मिळालं? भगवान श्रीकृष्णांनी हे युद्ध खरं तर कळसूत्री बाहुल्याप्रमाणे पांडवांना वापरून त्यांना विजय मिळवून दिलेला होता. पण भगवान श्रीकृष्णांना काय मिळालं? तर भगवान shrikrishna हे युद्ध जे खेळत होते ते धर्मरक्षणासाठी खेळत होते. कारण त्यांना एका बाजूला भगवान shrikrishna आणि दुसऱ्या बाजूला अधर्मी duryodhan आणि सगळे कौरव, म्हणजे अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धर्माच्या रक्षणासाठी भगवान श्रीकृष्णांनी उभं केलेलं हे युद्ध होतं. आणि ह्या युद्धाच्या सुरुवातीलाच त्यांनी हे अर्जुनाच्या साह्यानं, अर्जुनाच्या अर्जुन ज्यावेळी गर्भगळीत होऊन युद्ध करण्यासाठी नकार देऊन रणांगणावर kurukshetra वर बसला तेव्हा त्याला गीतेचं तत्त्वज्ञान सांगून कर्मप्रवृत्त केलं. आणि त्याचवेळी त्याला हेही सांगितलं की कर्म करणं हाच तुझा धर्म आहे, आपल्या धर्माचं पालन करणं आणि धर्मरक्षण करणं हेच तुझं कर्तव्य आहे, फळाची अपेक्षा न करता. म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी खरं तर हे युद्ध पांडवांच्या मदतीनं धर्म धर्माच्या विजयासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी हे उभं केलेलं युद्ध होतं. आणि त्यामध्ये shrikrishna यशस्वीसुद्धा ठरले. त्यांनी धर्मरक्षण केलं, अधर्माचा नाश केला. म्हणजे त्यांनी राज्यासाठी हे युद्ध केलेलं नव्हतं भगवान श्रीकृष्णांनी, तर हे युद्ध खऱ्या अर्थानं kurukshetra वरील युद्ध हे भगवान श्रीकृष्णांचं युद्ध होतं आणि ते धर्मरक्षणासाठी खेळलं गेलेलं, लढलं गेलेलं युद्ध होतं. आणि त्याप्रमाणे त्यांनी धर्मरक्षण केलं आणि अधर्माचा नाश केला. धन्यवाद.